नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चांगल्या इमारतीशी इमारतीची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. आपणास माहीत आहे की विद्यार्थ्यांची जडणघडण होण्यासाठी शालेय इमारत किंवा वास्तू किती महत्त्वाची आहे. त्यामुळे अशी वास्तू उभारताना चांगली इमारत कशा प्रकारची असते, चांगली वास्तू कशा प्रकारची असते त्याचे वर्णन या ठिकाणी सांगितलेले आहे किंवा त्याचे सविस्तर आपण पाहणार आहोत. जमीन ओलसर नसावी, जमीन मुरमाड असते व पाया मजबूत व खोल असतो. भव्य इमारत ही आकर्षक दिसते. इमारतीचा आकार उत्कृष्ट असतो. वर्गात भरपूर हवा खेळती राहते व प्रकाश असतो. इमारतीत वायुविजन चांगले असते. इमारतीभोवती कंपाऊंड असते. वर्गखोल्या ह्या विस्तीर्ण असतात. इमारतीला विविध रंगाची वापर करून रंगवलेले असते. शाळेचा परिसर स्वच्छ, सुंदर व आरोग्यदायी असतो. अवतीभोवती झाडी, बाग असते. शालेय इमारतीत स्वच्छतागृहे, प्रयोगशाळा, ग्रंथालय यांची सोय असते. अशा प्रकारची इमारत ही चांगल्या इमारतीची वैशिष्ट्ये असे मानली जातात.